नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज इथे मस्त पावसाळी वातावरण झालेलं आहे आणि त्यात रविवार पण आहे आणि मला कधीपासनं अंडा घोटाळा ही रेसिपी करून बघायची होती, तर म्हटलं आज तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करावी. तर या अंडा घोटाळ्याकरता इथे मी चार अंडी घेतलेली आहेत आणि ही उकडवायला ठेवलेली आहेत. साधारण पंधरा ते वीस मिनिटात ही उकडवून होतील. अंडी उकडवून होईपर्यंत त्याच्यामध्ये घालायला लागणारे दोन मोठे टॉमॅटो आणि दोन कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. इकडे अंडी पण उकडवून झालेली आहेत. तर आता अंडा घोटाळा बनवायला सुरुवात करूयात. काही काही रेसिपी या बटरमध्येच छान होतात, जसं की पावभाजी, बुर्जी. तर आज हा अंडा घोटाळा बनवायला सुद्धा आपण बटर वापरणार आहोत. तर इथे मी दोन टेबलस्पून बटर घेतलेला आहे. बटर मेल्ट झाल्यावर त्याच्यामध्ये आता हा बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. गॅस बंद आचेवर ठेवून हा कांदा साधारण दोन एक मिनटं परतून घ्यायचा आहे. कांदा गुलाबी रंगाचा झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी आलं, मिरची आणि लसूण याची पेस्ट करून घेतलेली आहे, ती याच्यात घालत आहे. तर त्याकरता मी तीन हिरव्या मिरच्या, पाच लसणीच्या पाकळ्या आणि एक आल्याचा तुकडा असं मिक्सरमधनं वाटून घेतलेला आहे आणि ते आता याच्यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर आता याच्यात बारीक चिरलेला टोमॅटो घालत आहे आणि टोमॅटो साधारण मऊ होईपर्यंत, शिजेपर्यंत हा मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी एक चमचा बटर, लाल तिखट, पावभाजी मसाला आणि एक अर्धा चमचा हिंग आणि हळद घातलेली आहे. जर तुम्ही तिखट जास्त खात असाल तर पावभाजी मसाला आणि तिखटाचं प्रमाण वाढवलं तरीही चालेल. हे सगळे मसाले घालून झाल्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा फुलपात्र पाणी घातलेलं आहे आणि एक चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे एकजीव करून घ्यायचं आहे. हे आता छान उकळलेलं आहे. तर याच्यात मेन इन्ग्रेडियंट म्हणजे अंडी घालायची आहे. तर जी मगाशी चार अंडी उकडवून घेतलेली आहेत त्यातली तीन अंडी याच्यामध्ये किसून घालायची आहेत. तीनही अंडी किसून झाल्यानंतर आता हे छान एकत्र करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे.
हे आता आपलं तयार झालेलं आहे. याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि आता हे बाजूला ठेवायचं आहे. आता याचा दुसरा भाग बनवून घ्यायचा आहे, कारण हा अंडा घोटाला आहे. आता इथे मी पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा बटर घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक अंड फोडून घालायचं आहे. थोडक्यात म्हणजे याचं ऑमलेट बनवून घ्यायचं आहे. आता याच्यावर थोडंसं तिखट आणि मीठ भुरभुरवून ऑमलेट बनवून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे अजून एक ऑमलेट बनवायचं आहे, म्हणजे दोन ऑमलेट बनवून घ्यायची आहेत. मगाशी जे अंड किसून आपण पहिला भाग जो बनवला होता त्याच्यावर ही दोन्ही ऑमलेट बनवलेली घातलेली आहेत आणि एक उरलेलं अंड आहे ते आता याच्यामध्ये किसून घालायचं आहे. हे जे मी ऑमलेट बनवलं होतं याच्यामध्ये ॲक्च्युली हाफ फ्राय घालतात, पण त्या पिवळ्या बलकाचा वास मला आवडत नाही म्हणून मी हे पूर्ण ऑमलेट बनवून ते याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि चार अंड्यांपैकी जे एक अंड शिल्लक होतं ते आता याच्यामध्ये किसून घातलेलं आहे. सर्वात शेवटी याच्यावर मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. मस्त अंडा घोटाला तयार झालेला आहे. याच्यामध्ये ग्रेव्ही तर आहेच, शिवाय उकडलेलं अंड किसून घातलेलं आहे आणि ऑमलेटसुद्धा घातलेलं आहे. तसेच आता हे सर्व करताना मी याच्यावर थोडंसं लाल तिखट भुरभुरवलं आहे, बटर घातलेलं आहे. तर हे असे तिन्ही कॉम्बिनेशन एकत्र असल्यामुळे कदाचित याचं नाव अंडा घोटाला ठेवलं गेलेलं असेल. मस्त अंडा घोटाला तयार झालेला आहे. हा मी गरमागरम बटरमध्ये भाजलेल्या पावाबरोबर सर्व करणार आहे. मस्त गरमागरम अंडा घोटाला, पाव आणि त्याच्यावर छान लिंबू पिळून अप्रतिम असं हे चवीला लागणार आहे. तेव्हा आम्ही या पावसाळी वातावरणात त्याचा आस्वाद घेणार आहोत. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.